Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पितृ पक्ष सुरू होत आहे. त्याचे श्राद्ध तिथी, नियम व विधी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
भाद्रपद पौर्णिमा अश्विन कृष्ण पक्ष अमावास्यापर्यंत सोळा दिवसांचे पितृपक्ष आहे. त्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांची सेवा करतो. यावर्षी अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पितृपक्ष आहे. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन दिले जाते. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये तिथीनुसार पूजा करून त्यांना तृप्त केले जाते. हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष या दिवसाचे खूप महत्त्व आहे. आपल्या परिवारातील ज्या पूर्वजांचे मृत्यू झाले असतील त्यांना पितृ मानले जाते. मृत्यूनंतर आपण व्यक्तीचा जन्म होत अस नसेल तर सूक्ष्म लोकांमध्ये राहतात. मग पितरांचा आशीर्वाद सूक्ष्म लोकांमधून आपल्या परिवाराला मिळतो. पितृपक्षामध्ये पितृ धर्तीवरती येऊन आपल्या लोकांवरती लक्ष केंद्रित करून आशीर्वाद देऊन आपल्या समस्या दूर करतात. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची आठवण काढतो. धार्मिक मान्यता अनुसार आपले पितृ नाराज झाले तर आपल्या घरातील उन्नती होण्यामध्ये बाधा येते. वर्षामधील ह्या पंधरा दिवसांचे श्राद्ध कर्म केले जाते. श्राद्ध पक्षाला पितृपक्ष किंवा महालय या नावाने सुद्धा ओळखले जाते. हिंदू पंचांगानुसार अश्विन कृष्ण पक्ष प्रतिपदा तिथीपासून सर्व पितृ अमावास्यापर्यंत पितृपक्ष श्राद्ध म्हणून ओळखले जाते. पितृपक्षामध्ये अनुष्ठानाची वेळ कुपोत मुहूर्त अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटापासून दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. रोहिणी मुहूर्त दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापासून दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. पितृपक्षामध्ये पितरांची कशी आठवण काढावी? पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना नियमितपणे जल अर्पित करावे. हे जल दक्षिण दिशेच्या तोंड बाजूला तोंड करून दुपारच्या वेळी करावे. जलामध्ये काळे तीळ घालून हातामध्ये कुश ठेवावे. पितृपक्षामध्ये पितरांना कसे लक्षात ठेवावे? ज्या दिवशी आपल्या पूर्वजांची तिथी आहे त्याच दिवशी अन्न वस्त्राचे दान करावे. ह्याच दिवशी भुकेल्याला जेवण द्यावे. पितृपक्षामध्ये पितरांची कशी आठवण काढावी? पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना नियमितपणे जल अर्पित करावे. हे जल दक्षिण दिशेच्या तोंड बाजूला तोंड करून दुपारच्या वेळी करावे. जलामध्ये काळे तीळ घालून हातामध्ये कुश ठेवावे. पितृपक्षामध्ये पितरांना कसे लक्षात ठेवावे? ज्या दिवशी आपल्या पूर्वजांची तिथी आहे त्याच दिवशी अन्न वस्त्राचे दान करावे. ह्याच दिवशी भुकेल्याला जेवण द्यावे.
पितरांना कोण जलपण जल अर्पण करू शकते? घरातील वरिष्ठ सदस्य तर्पण देऊ शकतात किंवा घरातील कोणी पुरुषसुद्धा तर्पण देऊ शकतात. नातवंडांना सुद्धा तर्पण देण्याचा अधिकार असतो, नाहीतर घरातील स्त्रियासुद्धा तर्पण देऊ शकतात. पितृपक्षामध्ये काही गोष्टींचे नियम आहेत, ते आपण लक्ष लक्षात ठेवणे आवश्यक आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या पितरांची आठवण काढली पाहिजे. कुपुत वेळामध्ये पितरांना तर्पण देण्याचे विशेष महत्त्व आहे. तर्पण देताना पाण्यामध्ये काळे तीळ व कुश पाहिजे, त्याचा अद्भुत परिणाम होतो. जो कोणी पितृपक्षाचे पालन करतात व सात्विक भोजन करतात त्यांना चांगले मानले जाते. पितरांना सुगंधित पांढरी फुलं अर्पित करावी, बिना वासाची फुलं अर्पित करू नये. दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना दान करावे. पितृपक्षामध्ये रोज गीता वाचन करावे. श्राद्धकर्म करताना कधीसुद्धा कर्ज घेऊन श्राद्ध करू नये. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.